पाहतोय गावातील छोटे पक्ष संपवण्याचे भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी आवाहन केल्याची सूत्रांनी Saam TVला माहिती दिलेली आहे. आत्ताच्या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय. आपापल्या जिल्ह्यातील छोट्या पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांना भाजपमध्ये घ्या आणि गाव तसंच शहरातील छोटे पक्ष संपवा असं थेट आवाहन चंद्रशेखर बावनकुळे यांनी केल्याची सूत्रांनी ही महत्त्वाची माहिती दिलेली. अत्यंत वादग्रस्त त्यांनी हे विधान केलेलं आहे. नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर लोकसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात बावनकुळे यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांच्याकडनं. पराग, आपण पाहतोय बावनकुळे यांनी अतिशय महत्त्वाचं पण वादग्रस्त असं हे वक्तव्य केलंय. नेमकं त्यांनी काय म्हटलंय?
नक्कीच हे वक्तव्य वादग्रस्त आहे असंच म्हणावं लागेल, कारण की काल भाजपची जी आहे क्लस्टर निवडणूक व्यवस्थापन समितीची बैठक जी होती ती नागपुरात देशपांडे सभागृहामध्ये पार पडली. यामध्ये पूर्व विदर्भातील जे आहे काही क्लस्टरमध्ये त्या पदाधिकारी जे होते ते यात सहभागी झाले होते आणि त्यांना संबोधित करताना जे आहे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात पक्षामध्ये सध्या इन्कमिंग सुरू आहे, अनेक जण जे आहे पक्षात येत आहे, मात्र जे गाव पातळीवर जे छोटे पक्ष आहे त्या पदाधिकाऱ्यांना आपल्या भाजपमध्ये घ्या, तसेच इतर पक्ष जे आहे ते कमजोर होतील तर त्यावर भर द्या असं आव्हान जे आहे ते त्यांनी केलेलं आहे. आणि त्यामध्ये कुठेतरी हे जे आहे वादग्रस्त वक्तव्य सुद्धा झालेलं आहे. प्रत्येक आमदारांनी जे आहे कशा पद्धतीने काम करावं, कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने काम करावं अशा पद्धतीचं जे आहे त्या क्लस्टर बैठकीमध्ये जे रणनीती ठरवण्यात आली होती. त्यामुळे गाव पातळीवर असणारे जे छोटे पक्ष आहेत त्यांना आपल्या पक्षात घ्या किंवा कार्यकर्ते आहेत त्यांना लोकसभा पार्श्वभूमी जी असेल किंवा विधानसभा आगामी त्यासाठी त्यांना आपल्या पक्षात घ्या आणि छोटे पक्ष असेल तर त्यांना संपवा अशा पद्धतीचं जे वक्तव्य केल्याचं जे आहे सध्या समोर येत आहे. तिथं मीडिया हे अलाव नसली तरी ही बातमी जी आहे ती बाहेर आलेली आहे आणि त्यामुळे या सगळ्या पद्धतीच्या वक्तव्यामुळे कुठेतरी ते जे प्रदेशाध्यक्षांनी केलेलं वक्तव्य आहे ते वादग्रस्त ठरताना दिसून येत आहे.
नक्कीच, धन्यवाद पराग आपण दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. तर चंद्रशेखर बावनकुळे प्रदेशाध्यक्ष यांनी केलेल्या वक्तव्यामुळे नवीन वादाला तोंड फुटण्याची शक्यताही वर्तवली जाते.